हॅलो मित्रांनो, आज आपण आपली जी शाईन आहे BS4 तिचं ॲव्हरेज काढणार आहे. साधारण एका लिटरमध्ये किती किलोमीटर जाते गाडी ते पाहणार आहे. त्यासाठी आपण ही टाकी काढून टाकणार आहे बाजूलाच, टाकीच बाजूला काढून टाकू डायरेक्ट.
मित्रांनो, तशी टाकी काढायची गरज नाही, पण जरा ॲक्युरेट ॲव्हरेज येण्यासाठी, कारण लोक परत म्हणतात की बाबा टाकीला जोडलं, टाकीत जास्त पेट्रोल असेल काय, असा काहीतरी विषय होता, म्हणून टाकीच बाजूला काढून ठेवून, टाकी बाजूला काढून ठेवल्यानंतर जी गाडी पावशेर पेट्रोलमध्ये जाईल तेवढंच गाडीचं ॲव्हरेज असं समजूया.
टाकी बाजूला काढलेली आणि सिम्पली आपण जुगाड केलं आहे. इकडे बघू शकता, एक ही पावशेर म्हणजे 250 ml ची बॉटल घेतलेली आपण आणि त्याला ही जी सलाईनची स्ट्रिंग असते ज्यातनं सलाईन पास करते ती लावलेली. तर पावशेर पेट्रोलमध्ये 250 ml पेट्रोलमध्ये किती किलोमीटर जाते आपली गाडी ही बघणार आहे आपण, आणि त्याच्यावरून 1 लिटरमध्ये किती ॲव्हरेज देते आपल्याला अंदाज येईल. तर चला जुगाड चालू करूया. ह्याच्यामध्ये आधी पेट्रोल भरूया. म्हणजे गाडी सलाईनवर आपण चालवणार आहे थोडक्यात. आपण कशी माणसाला सलाईन देतो तसं गाडीला सलाईनद्वारे पेट्रोल देणार आहे.
मित्रांनो, या बाटलीवर आम्ही आधीच पावशेरचं मार्किंग केलं होतं 250 mlचं.
कसं एवढंच असते ना बाटली?
बास्की तेवढीच असते स्टिंगची.
250 ml घेतलेलं आहे आपण, बरोबर मार्किंग करून. आता एवढ्या पेट्रोलमध्ये किती किलोमीटर जाईल गाडी ते आपण चेक करणार आहे. साधारण एक आपल्याला अंदाज येईल बाबा 1 लिटरमध्ये किती किलोमीटर जाते. तर त्यासाठी बसायला पण अरेंजमेंट करून घेऊ आपण, सीट जोडूया. आणि मित्रांनो, ही गाडीचा जी पेट्रोल पाईप आहे ते टाकीचा आपण काढलाय, त्याला ही सलाईन जोडणार आहे आणि आपली गाडी सलाईनवर चालू होणार आहे आता. 250 ml petrol टिपिक टिपिक चालू झाली गाडी सलाईन. मित्रांनो, आता चालू झालेलं आहे. किलोमीटर तुम्ही बघू शकता किती रेडिंग आहे, 9499. तर आपल्याला ॲव्हरेज काढायचं पावशेर पेट्रोलमध्ये किती किलोमीटर जाईल. चला चालू करूया गाडी, चालू होईल का बोला. जय बजरंगबली की जय. गाडी बा कशी दिसते, सायकल असले का वाटते. चला पुढचा व्ह्यू घेऊया आपण आता. चालू झालं या, आता चालू होईल का? वा, चालू तर झाले. पेट्रोलचं जरा सप्लायचं जरा असं तिरकं केलं पाहिजे, मग पेट्रोल येईल असं स्लोपने. हा यायला लागलं हो का.
अरे हे बंद आहे मेन पॉईंट, हो का, हे चालू करायचं राहिलं. काय तरी म्हटलं सलाईन कशी काय जायची आपली, हो का पेट्रोल जायला सर बबल पडायला का दिसायला लागलं. आत्ताशी आपलं मेकॅनिझम चालू झालेलं आहे, हे इथं ठेवलं तरी काय अडचण नाही. आता तेव्हा ह्यातनं जाईल. सलाईन चालू झालेली, गाडी चालू झालेली. आणि किती किलोमीटर बघून घ्या, 9499. पावशेर पेट्रोलमध्ये किती किलोमीटर जाईल. गाडीला हलके वाटायला लागले मित्रांनो. पाचशे घातला लोकात पुढं. गाडी बरोबर करायला लागली जरा. बरोबर करतोय का? इयर पकडतोय परत, त्याला बोळात पडलं पाहिजे.
मित्रांनो, 1 किलोमीटरच गेलो असेल मी, ती गाडीने गिअर पकडला. ती बॉटल होती ना अशी चिमली, मग माझ्या लक्षात आलं की त्या बॉटलला आहे ना होल पाडलं पाहिजे वरून ऑक्सिजन जाण्यासाठी, म्हणजे हवा जाण्यासाठी, नाही ते गॅस पकडते. त्यासाठी मी होल पाडून घेतलं. बघा, माझ्याकडे काय हत्यार नव्हतं म्हणून गाडीच्या चावीनेच होल पाडलं त्याला, जेणेकरून त्याच्यात हवा शिरावी आणि इयर पकडू नाही बाटली.
बघा आता गाडी गिअर निघून जायला बळ पडलं याला. आता असं धरून नाही नाही लागेल मला. आता नाही काय अडचण हो का मित्रांनो, आता डांबरे लागलेला आहे. चला मित्रांनो, 5 किलोमीटर झालेलं आहे आता. आणि काय झालं, कॅमेराची बॅटरी संपली. तर दुसऱ्या रोडला आता डांबरीला आलो आपण.
मित्रांनो, 9510 किलोमीटर, 10 किलोमीटर राहिले आणि पेट्रोल एवढीच राहिलं. आता घरापर्यंत जाईल का नाही काय मित्रांनो, आता घरापर्यंत जाते का नाही काय माहिती. आता बघूया किती किलोमीटर होते, घरी गेल्यावर दाखवतो जरा. कारण ह्याची बॅटरी उतरलेली आणि कॅमेरा धरता येत नाही मला. एका हाताने गाडी चालवणं, एका हाताने कॅमेरा धरणं येत नाही. तर चला बघूया घरी गेल्यावर. मित्रांनो, बाटलीतलं पेट्रोल सगळं संपलेलं आहे आणि किलोमीटर झालेलं 11. तर बघूया अजून किती किलोमीटर जाते. मित्रांनो, आता घरी पोचलोय. इथपर्यंत गाडी चालत आली आणि दाखवतो तुम्हाला 9513, म्हणजे जवळपास 14 किलोमीटर पकडा. 14 किलोमीटर गाडी चालली आहे आपल्या पावशेर पेट्रोलमध्ये. तर 14 एक 14, 14 दोन 28, 14 तरी 42, 14 चौक 56, 56 किलोमीटरचा ॲव्हरेज देते गाडी आपली शाईन. तर मित्रांनो, बघू शकता, ही शाईन आहे BS4, ती 56 किलोमीटर पर लिटरचा ॲव्हरेज देते. तर असा काय व्हिडिओ आता. तुम्ही पण अशा प्रकारे तुमच्या गाडीचं पेट्रोल टाकी काढून ॲव्हरेज काढू शकता. <laughs> एकदम ही ॲक्युरेट ॲव्हरेज आहे. आता गाडी चालू होती का तुम्हाला दाखवतो. आता म्हणजे 14 किलोमीटर जाऊन आल्यानंतर गाडी चालू होती का बघूया. कार्बोरेटरमध्ये हाय पेट्रोल, ह्यातलं सगळं पेट्रोल संपलंय, तरी पण गाडी चालू होती. व्हिडिओ जर आवडला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कुठं जाऊन आला तू?